मित्रांनो, बघू शकता जी आर किमान आधारभूत योजना प्रिन्स सपोर्ट स्कीम अंतर्गत खरेदी प्रक्रिया राबविण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्यासंदर्भात संदर्भात सर्वसमावेशक नि निवेशक निकष कार्यप्रणाली ठरविण्याबाबत. तर बघू शकता मित्रांनो, दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा आर जी आर निघालेला आहे आणि शासन निर्णय बघू शकता. केंद्र सरकारच्या पी एम आशा योजनेअंतर्गत शेतमालाच्या खरेदी संदर्भात केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये मार्गदर्शक सूचना निर्म निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचनानुसार किमान किमान आधारभूत योजना प्रिन्स सपोर्ट स्कीम अंतर्गत कृ एकूण कृषी उत्पन्नाच्या पंचवीस टक्के उत्पादन किमान आधारभूत दराने करण्यात येते. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या नाफेड व N C C C F या नोडल एजन्सीद्वारा राज्यस्तरीय नोडल संस्थामार्फत केंद्रीय खरेदी संस्थामार्फत खरेदी प्रक्रिया राबविण्यात येते. किमान आधारभूत योजनेअंतर्गत शेतमालाच्या हमीभावाने खरेदी करताना काही राज्यस्तरीय नोडल संस्थांनी त्यांच्या अधीनस्थ विविध फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे कंपन्यांना खरेदी केंद्र सुरू करण्याची करण्यासाठी पैशाची मागणी तसेच केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून त्यासाठी पैशाची मागणी करणे, खरेदी केंद्रामध्ये गैरकायदेशीर पैशाची कपात करणे, तसेच काही नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असणे इत्यादी बाबी निदर्शनास आल्या आहेत. या सर्व बाबींचा विचार करता सदर योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्याकरिता एक सर्वसमावेशक निकष कार्यप्रणाली अंमल अवलंबिणे आवश्यक आहे. या संदर्भात अभ्यास करून सर्वसमावेशक धोरण कार्यप्रणाली निश्चित करण्यासंदर्भात शासनाचा शिफारस करण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात येत आहे. तर व्यवस्थापकीय संचालक अध्यक्ष म्हणून राहतील रा महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबईचे अध्यक्ष म्हणून आणि राज्यप्रमुख नाफेड मुंबई सदस्य, पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे, कार्यकारी संचालक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे सदस्य, सुनील पवार सेवानिवृत्ती पणन संचालक पुणे सदस्य, सरव्यवस्थापक महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई सदस्य सचिव. तर उपरोक्त समितीने आपल्या शिफारशीचा सविस्तर अहवाल एक महिन्यात शासनास सादर करावा. तर मित्रांनो, बघू शकता अतिशय महत्त्वाचा जी आर आलेला आहे आणि तुम्हाला जर जी आर बघायचा असेल तर Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सविस्तर जी आर बघू शकता मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.